नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान त्यांची इतकी हिंमत कशी होते? कोणीही असू दे, ते काही कायद्याचे बाप थोडीच झालेत, अशी जहरी टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मनोज जरांगेंवर केली आहे. जो आमच्या विरोधात जाईल त्यांना आम्ही टपकून टाकू, असं मनोज जरांगे म्हणाले होते. यावर आता वडेट्टीवारांनी प्रत्युत्तर दिले आहे. दरम्यान विजय वडेट्टीवार माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की मला हे कळत नाही की त्यांची इतकी हिंमतच कशी होते? कोणीही असू दे, ते काही कायद्याचे बाप थोडीच झालेत. कायदा सर्वांसाठी समान आहे. हा काही हुकुमशहा लागलाय का? कुणी कुणाविरुद्ध बोलू नये. देशात नवीन हुकुमशहा तयार होतोय का, असा सवाल त्यांनी यावेळी केला. दरम्यान ते पुढे म्हणाले, ज्याला जे मांडायचे आहे ते त्याला लोकशाही पद्धतीने मांडू द्यायला हवं. संविधानाने बोलण्याचा, लिहिण्याचा, मत मांडण्याचा अधिकार दिला आहे. जर असं कोणी धमकावत असेल तर त्याला किती भीक घालायची हे जनता ठरवेल, असंही यावेळी विजय वडेट्टीवार म्हणाले. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.